नमस्कार सर्वांना. हे बघा आमच्या भोगीची भाजी, संक्रांतीची भोगीची भाजी. ह्याचं साहित्य अद्रक, बोरं, लसण आणि चणे, हरभरा ओला, तीळ. हे बघा इथं गाजर घेतलं आहे मी, हुरड्याचं कणीस आहे ते भाजून घ्यायचं, वांगे आणि कढीपत्ता आणि मिरची, कोथिंबीर थोडीशी घेतली, भाजून घेतले कांदा, खोबरं आणि घेवडा. आणि ही दोन भाज्या मी चाकवत आणि दुसरी एक भाजी आहे ती घेतली. असं भाजीचं आमच्या भोगीच्या भाजीचं साहित्य बघा कसं आहे ते नक्की कमेंट करून सांगा, काय चुकते ते ह्यात, तुम्ही काय घालता वेगळं ते पण सांगा. तर ही मिरची आणि लसूण आणि सोललेला हरभरा भाजून घेते, तीळ पण भाजून घेतले, हुरड्याचं कणीस असं भाजलं बघा.
दात घास तोंड धु, ती पित्ताची गोळी खा आणि ती जी आहे दिलेली ती ती खा. उठ.
तीळ भाजून घेतली मी आधी. असं हे मसाला सगळा एकत्र वाटून घेतला मिक्सरला भाजलेला मगाशी, आणि कढीपत्ता आणि थोडी जिरा आणि ही मसाला परतून घेते आता मी पातेल्यात. आम्हाला खेंगट, आज खेंगट म्हणतो आम्ही ह्या भाजीला. मग आम्हाला भरपूर लागते ही भोगीची भाजी, सगळ्यांना आवडते म्हणून आम्ही भरपूर करतो. ही घरचा काळा मसाला आणि हळद आणि धना पावडर असं सगळं मिक्स करून छान तेलात परतून घेतलं मी.
काळा मसाला आणि घरचा हळद, धना पावडर, मीठ टाकले.
जास्त तेल पण नाही घालत आहे आम्ही.
आता भाजी ही करून घेतली मी, खाली आधी शिजवून बॉईल करून घेतली, नंतर मग सगळे भाज्या तुम्हाला मगाशी दाखवले मी, सगळे त्या भाज्या सगळ्या दाखवल्यात, त्या सगळ्या शिजवून घेऊन अशा थोड्याशा मॅश करून घेतल्या. हा हो, आता हे बरं का प्रियावती,
वहिनी ये.
हे आकाश चहा प्यायचा का?
पाणी
पाणी
भांडं इसरून इसरून तसंच पालतं घाल मग परत त्याला मी भाजी. मीठ टाकलं का पण?
टाकायचं केलं का? आता हे मीठ टाकते, आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. हे आम्ही
असे खराट गोटवे
आम्ही थोडंसं नाही,
आणि तर आधी मीठ टाकलं होतं का? मग
आमच्याकडे एवढं जरा थोडंसं पातळ लागतं, कारण बाजरीच्या भाकरीसंग खाता येतं म्हणून. तुम्हाला ते पूर्ण तयार झाल्यावर पण मी दाखवते.
ही बघा देवाला नैवेद्य बाजरीच्या भाकरीचा आणि भोगीची भाजी, बाजरीची भाकरी तीळ लावलेली आणि राळ्याचा भातच असतो, पण आम्हाला तांदूळ नाही भेटले म्हणून मी वरण आणि भाताचाच नैवेद्य ठेवला आणि भाजी आणि भाकरी. आधी देवाला नैवेद्य दाखवतो आणि मग आम्ही सर्वजण ती भाजी आणि भाकरी खातो. बघा कशी झाली भाजी आमची, नक्की कमेंट करून सांगा. मी साहित्य घेतलेलं भोगीच्या भाजीचं बरोबर आहे का नाही. आवडलीच तर नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.